तेव्हा आजूबा महाराजांम काही ऋतुकाळी जिल्हा पंचायती गावता आणि फाल्या फॉर्म भरता म्हणून कडे येच्छेप्रमाणे त्याची कामना पूर्ण जावची आणि खरगोचपत्रा निवडून घेऊन थे थे काम जातलं म्हणून मागणी हे असा मागण पुरे कर चलाचा सुंदरबात सांग आजकेरी गावात आम्ही पावलेलं सगळ्यांनी सोपड आमका व्यवस्थित केलं ना आणि आमची कॅंडिडेट निवडून येतील आमका आशा प्रचार स्लोबाय तो मी हरप पाली एक गंवचन सुरुवात केलं थंसर असे दिसून येले की जो प्रतिसाद असा लोकांचं सगळे पॉझिटिव्ह दिसले लोक आणि सपोर्ट तसंच असला खूप आशा दिसता की आमची श्रुतिका मॅडम शुगर जिथून येतले आणि सगळ्यांना रिक्वेस्ट करता की सगळ्यांनी आपापल्या तरी प्रयत्न करून तिका निवडून हाडपाची थँक्यू आई आम्ही केरिया गावां सबन सब Uh, सबंद गावांसून की सगळ्या आमकां खूप सपोर्ट आहा सगळ्यांनी आमकां भरभरून बर आशिर्वाद दिले आमच्या आणि सांगले आम्ही तुमकांच मत मत घालतले आम्ही तुम, तुमकांच निवडून हाडटले असे सांगला आणि आमकां दिसता आमचोच कॅन्डिडेट हांगा निवडून येतो म्हणूनच बरं yes. आसा आम्ही पॉझिटिव्ह असा की आमचंच कॅन्डिडेट येतो पहिले कामां करूंक ना अशें हांव म्हणना पण आणि बरे तरेन काम करपा खातीर सगळ्यांनी श्रुतिका मॅडमिंग निवडून हाडपाची असे हा सगळ्यांकडे कर आवाहन करता जेच्यान कॅपेसिटी असा की उरलेली कामां फुडें वरूक शकता आणि करू शकता अशी म्हाका आशा असा सगळ्यांनी कॅन्डिडेट पळोवपाचो त्याची कॅपेबिलिटी पळोवपाची आणि वोट करपाचे अशी हांव विनंती करता सगळ्यांकडे क्या क्या पाला मटेरियल હર હર માર હર મા